मातोश्री पांदन रस्त्याची घोषणा फक्त कागदावरच, गणेश पाटील बोथे. राज्य सरकारने शेतकरी सुजलाम सुफलाम व्हावा यासाठी मातोश्री पांदन रस्त्याची योजना ही अठरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये अंमलात आणली. परंतु लोकप्रतिनिधी व शासनाच्या उदासीनतेमुळे आज जिल्ह्यात एकही पांदन रस्त्याचं काम गेल्या तीन ते चार वर्षांपासून झालेलं नाही. राज्य सरकारने या रस्त्यांसाठी कोट्यावधी रुपयांची तरतूद केलेली असताना जिल्ह्यात एकही मातोश्री पांदन रस्त्याचे काम सुरू झालेले नसल्याने शेतकऱ्यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. शेतकऱ्याला शेतात जाण्या येण्यासाठी मुख्य म्हणजे रस्ता लागतो आणि जर रस्ता नसेल तर शेती करणे अशक्य असते. शेतकऱ्यांच्या या समस्यांकडे लक्ष द्यायला शासनाकडे वेळ नसल्याचे खंत सामाजिक कार्यकर्ते तथा छत्रपती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष गणेश बोथे यांनी व्यक्त केली. शेतीचा एवढा मोठा गंभीर प्रश्न असताना राज्य सरकार व त्यातील मंत्री हे त्यांच्या खुर्ची वाचवण्याच्या प्रयत्नात असून एकमेकांवर टीका करत असल्याचा आरोप बोथे यांनी केला आहे. शेतकऱ्यांच्या या समस्येकडे राज्य शासनाने तात्काळ लक्ष देण्याची मागणी या निमित्ताने संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता गणेश बोथे पाटील, शेलू बाजार.